नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजलेले आहेत समथिंग दुपारचे बारा एक वाजलेले आहेत आणि मी हा ब्लाऊज सकाळी तयार करायला सुरुवात केली होती दहा साडेदहाला आणि याचं बघा नेक तयार झालेला आहे आणि आता मी बनवते लटकन चं वर्क तयार करते. याला ड्रॉप शेपमधले लटकन आहेत आणि इथे आम्ही टी व्ही पण बघत होतो. टी व्ही बघता बघता हे काम चालू होतं आमचं दोघांचं. आणि चला मग आता नवरीचे बाकीचे ब्लाऊज जे मी कट केले होते ते मी स्टिच करून घेतलेले आहेत आणि स्टिच केल्यानंतर मी हे आता मस्त व्यवस्थित इस्त्री करते, कारण स्टिच फिटिंग करण्याच्या अगोदरच मी नेहमी ब्लाऊजला इस्त्री करते. मग फिटिंग केल्यानंतर स्लीव्सला वगैरे आपल्याला छान इस्त्री करता येत नाही, तर कुठेतरी घड्या वगैरे पडल्या जातात. त्यामुळे मी आधी पूर्ण ब्लाऊज तयार करून घेतला आहे आणि फिटिंग करण्याच्या अगोदरच मी ब्लाऊजला पूर्ण व्यवस्थित इस्त्री करून घेतलेली आहे. दोन्ही ब्लाऊज झालेले आहेत जे नवरीचे अजून दोन होते आणि आता मला हा हा साखरपुड्याचा ब्लाऊज पण माझा आरीवर्क करून तयार आहे आणि ते मी तुम्हाला पुढे दाखवते. आणि लग्नाचा जो ब्लाऊज आहे त्याचं फक्त नेकचं झालेलं आहे वर्क आणि अजून माझं स्लीव्सचं आणि फ्रंट नेकचं वर्क बाकी आहे, तर मे बी ते आज होणार नाही. तर आज मी फक्त दोन ब्लाऊज हे स्टिच करून घेतलेले आहेत आणि आज रात्री मी स्लीव्सचं वर्क करेल नवरीच्या ब्लाऊजचं आणि नेकचं वर्क करेल आणि ते उद्या स्टिचिंग करून उद्या संध्याकाळपर्यंत मला नवरीचे ब्लाऊज द्यायचे आहेत. सो त्या पद्धतीने माझं प्लॅनिंग सुरू आहे. चला मग तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल तसं. त्यानंतर आता बघा इथे नेक्स्ट डे नेक्स्ट डेला मी नवरीच्या ब्लाऊजचं स्लीव्ज रात्री दोन तयार करून घेतल्या होत्या. फक्त फ्रंट नेक बाकी होता, जो फ्रंट नेक करायला मी आता बसलेली आहे आणि मी प्रचंड थकलेली होते, कारण रात्री दोन अडीचपर्यंत मी स्लीव्ज तयार केल्यात आणि त्यानंतर सकाळी परत लवकर उठून ओम ओमचा स्कूलचं टिफिन वगैरे करून बाकीचं घरातलं सगळं आवरून मी आता दहा साडेदहा वाजलेले आहेत आणि मी जवळजवळ हा फ्रंट नेकसुद्धा मी पूर्ण केलेला आहे. स्लीव्ज मी रात्रीच पूर्ण केल्या होत्या. गप्पा चालल्या होत्या आमच्या दोघांच्या. म्हणे काय गं चेहऱ्यावरती खूप थकवा जाणवते. म्हटलं हो ना, खूप थकली, कारण झोपच नाही झाली रात्री. पण जवळजवळ दोन वाजेपर्यंत हा ब्लाऊज पूर्ण केला आणि मग उरलेला ब्लाऊज मी सकाळी उठून पूर्ण केलेला आहे. चला मग इथे बघा तुम्हाला दिसत आहेत नवरीचे बाकीचे तीन ब्लाऊज झालेले आहेत आणि आता मला दोन ब्लाऊज कंप्लीट करायचे, साखरपुड्याचा आणि लग्नाचा. तर मी इथे चेक करत होते की अजून पुढे माझी काय काय कामं पेंडिंग आहेत जे मी बुकमध्ये शोधत होते, जेणेकरून हे ब्लाऊज झालं की लगेचच पुढचं काम मला कटिंग स्टिचिंगला घ्यायला. तर ते चेक करून झाल्यानंतर मी आता हे ब्लाऊज जे आहे ते एक साईडला ठेवून देते, कारण हुकलुक लावून झालेले आहेत. हुकलुक लावूनच आलेले होते तिन्ही ब्लाऊज, त्यामुळे ते तसे ठेवले होते. आता हे व्यवस्थित ठेवून देते आणि पुढचे दोन ब्लाऊजचं अस्तर कटिंग आणि फॅब्रिक कटिंग करायला घेते. तर इथे पण सेम दोन blouse at a time me cut करणार आहे, त्यामुळे मी तसंच फोल्ड करून घेते की ॲट अ टाईम माझे प्रत्येक ह्याचे चार चार पार्ट निघतील.
अशा हिशोबाने मी अस्तर फोल्ड करून पटापट मार्किंग करून घेतलं. जसं की मी त्याचे पेपर कटिंग करून ठेवले होते. आता खूप जणींनी मला आधीच्या व्लॉगमध्ये विचारलेलं आहे की तू पेपर कटिंग करून ठेवते का. जर बघा माझ्याकडे जर खूप ब्लाऊज असतील, साधारणतः एका कस्टमरचे चार पाच सहा ब्लाऊज असतील, तर मी पहिल्याच ब्लाऊजला की पेपर कटिंग करून ठेवते, म्हणजे परत परत तेच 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 कटिंग करायला गरज नाही पडत. कारण कसं असतं, प्रत्येक ब्लाऊजचा पॅटर्न, नेक वगैरे सगळा वेगळा असतो. जर दोन सगळे डीप नेक असतील तर डीप नेकचं पॅटर्न काढून ठेवायचं आणि जर एखा एक दोन डीप नेक असतील आणि एक दोन बोट नेक वगैरे असेल तर त्या पद्धतीने तसं पॅटर्न काढून ठेवायचं. आणि सिंगल ब्लाऊज असेल तर मी डायरेक्ट कापडावरती कटिंग करते, मी त्याचं पेपर पॅटर्न काढत बसत नाही आणि ते सांभाळत तर बिलकुलच बसत नाही. कारण आपल्या डोक्यामध्ये इतक्या भरमसाठ गोष्टी असतात की आता पॅटर्न कुठे सांभाळत बसायचे. मी आधी कस्टमरचे पेपर पॅटर्न सांभाळून ठेवायचे, पण आता मी ठेवत नाही, कारण प्रत्येकच कस्टमर रिपीट येईल बऱ्याचदा असं नसतं. काही कस्टमर असतात जे यांना पहिल्यांदा क्वालिटी वगैरे आवडली, स्टिचिंग वगैरे आवडली तर ते येतात. चला मग आता हे ब्लाऊज मी पूर्णपणे माझे दोन्ही ब्लाऊज कटिंग करून झालेले आहेत आणि मी स्टिचिंग करून घेते. आता वाजलेले आहेत जवळजवळ सहा. सो फायनली मी मधलं काहीही शूट केलेलं नाही आहे स्टिचिंगचं वगैरे. डायरेक्टली आता इथे माझे ब्लाऊज पूर्ण झालेले आहेत आणि मी सगळ्या ब्लाऊजला ओव्हरलॉक करते इथे. आणि जवळजवळ आता साडेसात पावणे आठ वाजत आले असतील. दोन ब्लाऊज दोन तासात माझे पूर्ण झालेले आहेत. आणि बघा इथे साखरपुड्याची साडी आहे, त्याला मी ओव्हरलॉक करून घेते. ओव्हरलॉक करून झालेला आहे कारण एकदम व्यवस्थित मला हे ब्लाऊज द्यायचे होते. आता बऱ्याच जणी मला विचारतील ओव्हरलॉक ह्या मशीननी खूप छान होतं आणि मी याचा व्हिडिओ पण जोंधळे क्रिएशन चॅनलला शेअर केलेला आहे. ही माझे मशीन जे आहे ते उषा जनेमो वंडर स्टिच हे मशीन आहे, ज्यामध्ये मी फॉल, पिको आणि ब्लाऊजला ओव्हरलॉकसुद्धा करते. तर बघा हा नवरीचा आहे ब्लाऊज लग्नाच्या साडीवरचा आणि ह्याचं मी असं बनवलेलं आहे वर्क आणि शिवाय हे बनवलेले आहे लटकन. आता ह्याची तुम्ही प्राईस विचाराल तर प्राईसचा मी सेपरेट व्हिडिओ शेअर करेन. हा आजचा व्लॉग आहे आपला. आणि ह्याचा बघा फ्रंट गळा आणि बॅक गळा पान घेतलेला आहे मी. त्यानंतर आहे हा साखरपुड्याचा ब्लाऊज. आता इथे माझं ना शूट चालू होतं इंस्टाग्रामसाठी किंवा कस्टमरला आपल्या दाखवण्यासाठी मी फोटो काढून ठेवते की आपण काम केलेलं कस्टमरला दाखवायचं, इतरांचं काम दाखवण्यापेक्षा. तर मी माझं स्वतःचं जे काम केलेलं असतं त्याचेच मी व्यवस्थित छान असे फोटो काढून ठेवते. सो इथे ते शूट चालू होतं, प्लस इंस्टाग्रामसाठी पण मी शूट करत होते, त्यातच हे आले आणि हे म्हटलं चला आपल्या यूट्यूबर्सना पण दाखवूया. सो म्हटलं चला हरकत नाही. तर इथे व्यवस्थित मी ब्लाऊज हा अरेंज करून घेतला आहे फोटो काढण्यासाठी आणि नंतर मला याचं पॅकिंग करायचं आहे.
तर बघा खूप सुंदर झालेला आहे हा साखरपुड्याचा ब्लाऊजसुद्धा. आणि इंस्टाग्रामवरती रील वगैरे शेअर करते तर तुमच्या खूप खूप छान छान कमेंट येत आहेत. अजून कोणी मला इन्स्टाला फॉलो केलं नसेल तर जोंधळे क्रिएशन आपला इंस्टाग्रामचा I D आहे, नक्की जाऊन फॉलो करा. दहा हजार फॉलोअर्स लवकर पूर्ण करायचे आहेत मला तिथले. चला मग आता झालेला आहे माझे दोन्ही ब्लाऊज पूर्ण आणि आता मी करते पॅकिंग. सो पॅकिंग करण्यासाठी मी इथे बघा ट्रान्सपरंट कॅरीबॅग घेतलेली आहे फक्त आरीवर्कच्या ब्लाऊजसाठी, कारण नाही का ते व्यवस्थित हँडल केले नाही ना गेले तर प्रॉब्लेम होऊ शकतो. बस एकदम हाताळलं व्यवस्थित झालं पाहिजे. ॲक्च्युली मी आरीवर्कच्या ब्लाऊजला बॉक्स देते, बट आत्ता मला ॲक्च्युली कुठेही बॉक्स अवेलेबल नाही झाले. बट मी तुम्हाला नेक्स्ट टाईम सांगेलच मी कसे आरीवर्कचे ब्लाऊज देते. पहिले दोन ब्लाऊज मी तसेच दिलेले, तेव्हा मला काही शूट करायला जमलेलं नाही आहे. पण ह्या ब्लाऊजला पण मी मला जर बॉक्स मिळाले तर मी नंतर त्यांना देणार आहे बॉक्स. तर बॉक्स आणले की मी तुम्हाला सांगेलच, कारण पुढचे अजून अजून तीन ब्लाऊज आहेत आरीवर्कचे. तर अशा प्रकारे हे पाच ब्लाऊज माझे नवरीचे पूर्ण झालेले आहेत आणि हे सगळे ब्रायडलच ब्लाऊज आहेत, म्हणजे सगळे लग्नात घालण्याचेच ब्लाऊज आहेत. चला मग आता हा पसारा आवरायचा. हे पहिलं मी पॅकिंग करून व्यवस्थित ठेवते, म्हणजे कस्टमर येऊन घेऊन जाईल आणि नंतर हा मला पसारा आवरायचा आहे. तुम्हाला मशीनवरती एक येलो कलरचा ब्लाऊज कटिंग करून ठेवलेला दिसतोय, तो पण मला ह्याच बरोबर द्यायचा होता, ह्या म्हणजे ह्याच कस्टमरचा आहे, पण तो काही पूर्ण ना नाही झाला माझ्याकडनं. तर मी म्हटलं चला सकाळी पाठवून देते, तर कस्टमरनी पण ॲग्री केले. तर ज्या गोंडे लावलेल्या साड्या आहेत आणि फॉल पिकोला साड्या होत्या त्यांच्या, त्या साड्या सगळ्या मी वरती काढून व्यवस्थित त्यांचं काय काय काम आहे ते एक साईडला करून घेतलं. आणि चला मग असा होता आजचा व्लॉग आणि असं होतं हेक्टिक रुटीन दिवसभराचं. मी स्वयंपाक वगैरे करते ते एखाद्या व्लॉगमध्ये मी शेअर करत जाईल, एखाद्या नाही, कारण तितकंसं मला शूट करणं होत नाही. जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करेल. आणि ह्या ब्लाऊजचा शिलाई किती घेतली किंवा पूर्ण शिलाई किती झाली याचा मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, कारण काय होतं की व्लॉगमध्ये बऱ्याचदा सगळ्या गोष्टी क्लिअर करता येत नाही. तर मी याचा नक्की नक्की सेपरेट व्हिडिओ शेअर करेल, तो सुद्धा बघा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय जायचं नाही आहे. चला मग बाय बाय. आता हे सगळं मी आवरते आणि आता मला स्वयंपाक करायचा आहे आणि त्यानंतर जेवण. आता मी प्रचंड थकलेली आहे, सो बघूया काय करता येईल. चला मग बाय बाय, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. गुड नाईट सगळ्यांना.